नमस्कार मंडळी, 10 डिसेंबर 2024 रोजी जो काही शासन निर्णय म्हणजे GR निघाला होता त्यानुसार संजय गांधी व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती आजपासून 1500 रुपयेप्रमाणे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे वर्गवण्यास सुरुवात झाली आहे. तर आता ठिकाणी आपल्यातीलच एका सबस्क्रायबरने आपल्याला एक स्क्रीनशॉट पडला आहे, ज्यामध्ये त्याला आज 3000 रुपये त्याच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आले. त्यामुळेच आता ठिकाणी इतरसुद्धा खूप साऱ्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले आहेत. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले आहेत, तुम्हाला कधी मिळणार आहे याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आता ठिकाणी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओसुद्धा लाईक करून ठेवा. सबस्क्राईब केल्यानंतर समोरील बेल नोटिफिकेशन देखील ऑन करून ठेवा, जेणेकरून आपल्या येणारा नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळून जाईल. चला तर आता ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता, आपल्यातील एका सबस्क्रायबरने जो की पुणे जिल्ह्यातील आहे त्याच्या बँक खात्यावरती आज 1.5 आणि 1.5 म्हणजेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे मिळून 1500 रुपयेप्रमाणे 3000 रुपये त्याच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आले. या ठिकाणी तुम्ही तारीखसुद्धा पाहू शकता, 16/12/2024 रोजी म्हणजे सोमवारच्या दिवशी आजपासून त्याच्या खात्यावरती 3000 रुपये जमा झाले. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, खाली आल्यानंतर 10 वाजून 43 मिनिटे त्याला पहिला मेसेज आला आहे, ज्यामध्ये त्याला 1500 रुपये मिळाले. त्यानंतर लगेच 10:53ला त्याला दुसरा मेसेज आला, ज्यामध्ये त्याला नोव्हेंबरचे 1500 रुपये जमा करण्यात आले. या ठिकाणी तुम्ही पुराव्यासहित पाहू शकता. हे जे काही पैसे त्याला जुन्या पद्धतीने आले आहेत मित्रांनो, नव्या पद्धतीने म्हणजे डेबिटद्वारे आपल्याला जे काही पैसे आहेत ते डिसेंबरपासून मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही GRमध्ये स्पष्टपणे पाहू शकता. आपण एक संक्षिप्त व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर नक्की आपला तो व्हिडिओ पाहून घ्या. त्याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर पाहू शकता, अशा काही पद्धतीने आपल्याला आता डेबिटचा लाभ डिसेंबरपासून मिळणार आहे, परंतु आपल्याला आता जे काही पैसे आहेत ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे आपल्याला जुन्या पद्धतीने मिळाले आहे, म्हणजेच बिम्स प्रणालीद्वारे आपल्याला हे पैसे मिळाले आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, नायब तहसीलदार म्हणजेच तहसील ऑफिसमधून आता संजय गांधी योजनेचे आपल्याला पैसे मिळाले आहेत. या ठिकाणी तुम्ही पुरावेसहित या ठिकाणी पाहू शकता. तर आता या ठिकाणी जे काही पैसे आहेत कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जमा झाले आहेत, त्याचबरोबर तुम्हाला कधी मिळणार आहे ते समजून घेऊयात. तर आपल्यातील खूप साऱ्या जणांनी आपल्याला कमेंट केलेले आहेत, त्या अगोदर आज कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले आहेत ते समजून घेऊयात. चला तर मग पाहूयात. तर मित्रांनो, आज प्रामुख्याने या फक्त 3 जिल्ह्यामध्येच पैसे जमा झाले, ज्यामधील पहिला जिल्हा आहे पुणे, त्यानंतर 2 नंबरचा जिल्हा म्हणजे जळगाव, शेवटचा जिल्हा आहे 3 नंबरचा नागपूर. तर अशा काही पद्धतीने आज म्हणजे सोमवारच्या दिवशी या 3 जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेत. हळूहळू सर्व जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, कारण की आता ठिकाणी शेवटी तुमच्या जिल्हा अधिकारी कार्यालयावरती अवलंबून आहे. तुमचा जिल्हा अधिकारी याद्या कशा पद्धतीने तयार करतोय, किती वेळ लागतो, त्यानंतर तुमचे पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. जर आता ठिकाणी तुम्हाला येत्या आठवडाभरामध्ये तुमचे पैसे बँक खात्यावरती आले नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला तुमचे तहसील कार्यालयामध्ये चक्कर मारावं लागणार आहे. परंतु तुम्हाला आठवडाभर वाट पाहिजे. आठवडाभरामध्ये जर तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, तहसील कार्यालयामध्ये भेट घ्यायची आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला समजणार आहे, जर एखादं तुमचं कागदपत्र म्हणजे हयातीचा दाखला वगैरे जर काही प्रॉब्लेम असेल तिथे चौकशी केल्यानंतर तुम्हाला समजणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता आठवडाभर वाट पाहायची, त्यानंतर तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये एक चक्कर मारायची आहे. आणि आता ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे लगेच हा व्हिडिओ पाहिल्यानंतर बँकेमध्ये जाऊ नका. जर आता या ठिकाणी तुमच्या मोबाईलवरती मेसेज आला असेल तर तुम्हाला 3000 रुपये जमा झाल्याचा, तरच पैसे काढण्यासाठी बँकेमध्ये जा.
परंतु या ठिकाणी त्या व्यतिरिक्त तुम्ही बँकेमध्ये जाऊ नका, कारण की तिथे सुद्धा तुम्हाला उत्तर मिळणार नाही. तर आता या ठिकाणी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे 3000 रुपये सर्वांना मिळणार आहे, चिंता नसावी. परंतु त्या अगोदर कुठे कुठे पैसे जमा झालेत आपल्यातील खूप साऱ्या जणांनी आपल्याला कमेंट केले. तर आता ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती सुद्धा पाहू शकता. या ठिकाणी जगन्नाथ बोरसे म्हणतात अहमदनगर कोपरगाव तालुक्यात 1500 रुपये जमा झाले आहेत. या ठिकाणी पहिले तर भाऊ अहमदनगर नाही तर अहमदनगरचं नाव बदलून अहिल्यानगर ठेवण्यात आले, हे तुम्हाला माहिती नाही का? तर कृपया करून अहिल्यानगर असं म्हणा. त्याचपुढे सुनीता मॅडम म्हणतात 3000 रुपये मिळाले भोकर तालुका. त्यासमोर शेखसुद्धा म्हणतात 1500 रुपये जमा झालेत ऑक्टोबर महिन्याचे, तर तुम्हाला नोव्हेंबरचे सुद्धा 1500 रुपये मिळून जातील, चिंता नसावी. त्याच खाली जर पाहिलं तर 13/12 म्हणजेच 13 डिसेंबर 2024 रोजी नागपूरमध्ये सुद्धा 3000 रुपये मिळाले. म्हणजेच आता या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी पाहू शकता जे आर आपला 10 डिसेंबरला आला होता, त्यानंतर 13 डिसेंबरलाच पाहू शकता नागपूरमध्ये 3000 रुपये जमा झालेत. म्हणजेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे 3000 रुपये या लाभार्थ्याच्या खात्यावरती जमा करण्यात आले. त्यामुळे आता ठिकाणी तुम्हाला सर्वांना पैसे मिळणार आहे, चिंता करायची काहीच गरज नाही. तर आता ठिकाणी पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपली व्हिडिओसुद्धा लाईक करून ठेवा. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार.